अमरावती जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं केंद्र राज्य सरकारच्या विरोधात तीव्र निदर्शने. भारतीय राज्यघटनेत शेतकरी अत्यंत महत्त्वाचा घटक असताना देखील शेतकऱ्यांच्या मागणीकडे केंद्र आणि राज्य शासनाकडून सतत दुर्लक्ष करण्यात आलं आहे. आजही शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव मिळालेला नाही. त्यांच्या मागणीसाठी तसेच सर्वसामान्यांच्या हक्कासाठी जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं गुरुवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. इरविन चौकातून शासनविरोधात घोषणाबाजी देत दुपारी हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकलेला आहे. त्यावेळी काँग्रेसच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी यांना निवेदन देत शासनाच्या धोरणाचा निषेध व्यक्त केला. आंदोलनाचे नेतृत्व जिल्हाध्यक्ष बबलू देशमुख यांच्यासह काँग्रेसच्या नेत्या आमदार यशोमती ठाकूर, माजी आमदार वीरेंद्र जगताप यांनी केले आहे. देशात कोणीही उपाशीपोटी झोपू नये, प्रत्येकाला अन्न मिळावं यासाठी ऊन, पाऊस, थंडी, वादळी वारा यांचा विचार न करता, न थकता शेतकरी रात्रंदिवस शेतात काबाड कष्ट करून अन्नधान्य पिकवतो. भारतीय समाज व्यवस्थेतील शेतकरी हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. आपल्या देशातील बहुतांश उद्योगधंदे, पशुधन आणि मानवी जीवन हे शेतीवर अवलंबून आहे. शेतकऱ्यांनी शेती करणे थांबवल्यास सर्व जनजीवन उद्ध्वस्त होईल. शेतकरी जगेल तरच जग जगेल. परंतु केंद्र आणि राज्य सरकारच्या नियतीत खोट असल्याने शासन स्तरावरून शेतकऱ्यांसाठी कोणतीही आर्थिक मदत दिलेली नाही, तर शेतकऱ्यांची कर्जमाफीसुद्धा केलेली नाही. जिल्हा तर मोठ्या प्रमाणात अवकाळी आणि अतिवृष्टीमुळे पिकांचं नुकसान झालेलं आहे, परंतु याची मदत देखील अद्याप शेतकऱ्यांना पोहोचली नाही. मागील वर्षी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात पीक विमा काढला, परंतु यातील 50% शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कमच मिळालेली नाही. अलीकडे मोठ्या आर्थिक लाभाच्या योजना शासन जाहीर करत आहे.
साधा आहे, शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे एवढा अट्टहास आहे. हे जे सरकार बसलेलं आहे, खोके सरकार बसलेलं आहे, फडणवीस सरकार जे बसलेलं आहे, हे सरकार कॅश फॉर वोटच्या योजना काढताय, पण शेतकऱ्याच्या मालाला भाव देत नाही आहे. या सगळ्या गोष्टींचा निषेध आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये 20 आत्महत्या मागच्या आठवड्यामध्ये झालेल्या आहे, ही फॅक्ट आहे. आणि मागच्या 6 महिन्याच्या जर तुम्ही घेतल्या तर 200च्या वर आत्महत्या आहेत. अरे शेतकरी या ठिकाणी हवालदिल झालेला आहे आणि जे दलाल आहेत ते AC मध्ये बसतायत, शेतकरी रस्त्यावर आहे. ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे, हा अट्टहास आहे.
Bureau report, SBN Marathi, Amravati.